या ठिकाणी हे म्हणतात तुम्हाला तुम्हाला करायचं असेल असेल आंदोलन असल त समाजाला आरक्षण नाही त्यावेळेस आम्हाला परमिशन घ्यावं लागते आम्हाला यांच्या कार्यालयाला निवेदन द्यावं लागतं तेव्हा आम्हाला उपोषणाला बसून देत्या तस आमच्या गावामध्ये तुम्हाला तर बॅनर उभे करायचे असेल तर परमिशन घेतली पाहिजे गावाला अर्ज केला पाहिजे ग्रामपंचायतला अर्ज केला पाहिजे आम्ही तुमच्या बॅनर आणि पाट्या ठेवू तर चालणार कर। नाही शेतकऱ्याची काय हाल चालली कापसाला भाव नाही प्यायला पाणी नाही जनावरला यानंतर त्या ठिकाणी मराठा आरक्षण नाही आणि त्याच्यामुळे आम्ही आणि मग दुधाला भाव नाही आज कॅन्डीपा दुधाला भाव नाही म्हणजे तुम्ही हुकुमशाही लावलेली देशामध्ये आणि म्हणून शेतकऱ्याला भाव द्या पिकाला आता आमच्या गावाला टँकर मंजूर आहे परंतु परिस्थिती अशी कि वीस लिटर पाणी एका व्यक्तीला देत्या अरे जनावरला पाणी कोण द्यायचं हे जे झाड जगवले बागाला पाणी कोणा द्यायचं गाये एक गाय म्हशी दोनशे लिटर पाणी पित्रोच हे पाणी कोण द्यायचं आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं आज बॅनर वरती होते त्याला दोन दोन कोटीच्या तीन तीन कोटीच्या गाड्या फिरायला पहिली परिस्थिती जर यांची बघितली यांना या ठिकाणी मोटरसायकल शोध नव्हती आम्हाला तरी मोटरसायकल काहीच नव्हतं तुम्ही मला डायरेक्शन देणार नाही सगळे सोऱ्याचा कायदा पास करणार नाही जोपर्यंत शेतकऱ्याच्या हा मी भाव देणार नाही शेतकऱ्याचे प्रश्न सोडणार नाही जनसामान्यांचा प्रश्न सोडणार नाही तसा हाच असाच निषेध या ठिकाणी होत राहील छत्रपती शिवाजी महाराज ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी सोबत सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि हां